वाढदिवसाच्या निमित्ताने जपली सामाजिक बांधिलकी. युवा नेते आकाश उर्फ मोनू साबळे यांचे पुतणे पुरुषोत्तम संतोष साबळे याचा पहिला वाढदिवस थाटामाटात साजरा न करता सामाजिक बांधिलकीच्या माध्यमातून निवासी मतिमंद मुलांची शाळा जत तसेच मदरसा शाळा जत, सरकारी ग्रामीण रुग्णालय जत या ठिकाणी खाऊचे वाटप व शाळेमध्ये शैक्षणिक साहित्य देऊन साजरा करण्यात आला. तसेच जत शहरातील एस टी स्टँड परिसर व जत शहरात फिरणाऱ्या बेघरांना थंडीच्या काळात ब्लँकेटचे वाटप करण्यात आले. यावेळी साबळे परिवार व सर्व सहकारी मित्र परिवार उपस्थित होते.
आज पंधरा नोव्हेंबर पंधरा अकरा दोन हजार चोवीस आज पुरुषोत्तम संतोष साबळे याचा वाढदिवस जत शहरामध्ये एक चांगल्या उपक्रमामधून राबवण्यात आला आहे. अ, जतमधील मूकबधीर शाळा असेल या ठिकाणी आम्ही अ, एक पेन, एक वही आणि त्यांना खाऊ वाटप करण्याचा कार्यक्रम केला आहे. त्यानंतर मदर्स कॉलेज या ठिकाणी अ, आम्ही अ, आ- पुरुषोत्तम याच्या वाढदिवसानिमित्त तिथं आम्ही वही आणि पेन आणि त्यांना खाऊ वाटप करण्यात आलं आहे. आणि तसंच जत शहरामध्ये आपलं रुग्णालय या ठिकाणी पेशंटांना खाऊ वाटप व फळे वाटप करण्यात आलं आहे. त्यानंतर जत शहरामध्ये S T stand S T स्टँडवर फिरत असणारे जे गरजवणूक ज्यांना थंडीमुळे त्रास होतोय त्यांना आम्ही ब्लँकेट ब्लँकेट देण्याचं उपक्रम राबवला आहे. त्यानंतर जत शहरामध्ये एक युवकांना सांगण्याचा एक उद्देश आहे आमचा की आपण वाढदिवस करत असताना आपण फटाके, डॉल्बी किंवा डेकोरेशन या ठिकाणी व्यर्थ घालण्यापेक्षा पैसा ते आपण कुठेतरी गरजवणूक लोकांना किंवा अशा माणसांना मदत करून एक चांगला उपक्रम राबवण्याचा उपक्रम केला आहे. आपलं पहिलं वर्ष आहे. पुरुषोत्तम संतोष साबळे माझा पुतण्या याचा वाढदिवस मोठ्या अ, उत्साहाने आज साजरा करत आहोत. आणि येणाऱ्या काळामध्ये ज आज प- हे आमचं पहिलं वर्ष आहे आणि ह्याच्या पुढील काळामध्ये आम्ही दरवर्षी चांगले चांगले उपक्रम घेऊन येऊ आणि वाढदिवसानिमित्त हेच आवाहन करतो, अ, पुरुषोत्तम संतोष साबळे युवा फाउंडेशन जत तालुका याच्या वतीनं आम्ही चांगलं उपक्रम काम करण्याचा प्रयत्न करू. नमो बुद्धाय, जय भीम, जय भारत.